नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी परभणीपासून जवळच असलेल्या पेडगाव येथील मामलेदार न्यायालय ॲक्ट एकोणीसशे सहा मधील कलम पाच अन्वये पारित झालेल्या आदेशाने रस्ता खुला करण्यासाठी अर्ज सादर करण्यात आला होता. दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी जाय मोक्यावर रस्ता खुला करण्यासाठी भूमी अभिलेख अधिकाऱ्यांनी उपस्थिती लावली, परंतु भूमी अभिलेख कार्यालयाचे अधिकारी येऊन फक्त पाहणी करून परतले. यावेळी नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी, तलाठी यांच्या समवेत भूमिलेख कार्यालयाचे कर्मचारी सुद्धा उपस्थित होते. नकाशावरील रस्ता मोजण्यासाठी आले आणि त्यांनी कुठल्याही प्रकारची मोजणी न करता कुठलेही साहित्य आणले नव्हते आणि मोजणी न करता ते परत परत गेले. यावेळी प्रतिवादी उत्तमराव नागोराव पाथरकर आणि अर्जदार अंजीराम नागोराव पाथरकर व इतर पेडगाव येथील हे शेतकरी आहेत. गेल्या सहा महिन्यापासून अर्ज सादर करण्यात आला होता की गावाच्या नकाशावर असलेला जुनाच रस्ता तेहतीस फुटाचा हा शेतीसाठी रस्ता करून द्यावा अशी मागणी करण्यात आली होती, परंतु या उदासीन प्रशासनाच्यामुळे अजूनही रस्ता तयार झालेला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीला सामोरे जावं लागत आहे. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
आहे, सगळेजण आले होते, पोलीस प्रशासन आलं होतं, त्याच्यानंतर सगळे ग्रामपंचायतचे सदस्य येतं, सरपंच येतं आणि तरीही रोड हा खाली झालेला नाही आहे. आणि आता कधी होणार आहे हे तर यांना विचारा तहसीलदार.
काय तुमचं काय अजून काय ऑब्जेक्शन किंवा किती काय? कारण हा रस्ता तो तेहतीस फुटाचा.
बरं बरं आज ऑफिसला गेल्यावर पाठवून देतो मी तिथे पेडगावला.
तर आता ते आता त्याच्यावर कोर्टाने बी स्पष्टपणे दिलेलं आहे, तुम्हाला त्याची कॉपी मिळालेली असेल. त्यामुळे आता आपल्याला आज तो खुला करायचाच आहे.
हम्म.
रस्ता खुला करायचा का?
हम्म.
बरं. कोर्टात स्टे ऑर्डर, कोर्टाने जे स्टे ऑर्डर दिलेले आहे त्याला काही अर्थ वगैरे आहे का नाही?
हम्म? हम्म. कोणत्या ह्याला? मग तुमच्या कोर्टाच्या तुम्ही जी स्टे ऑर्डर आणली होती त्याच्यावर दुसरी कोर्टाने ऑर्डर केली आपल्याला माहिती आहे का?
कोर्टाने एकोणीस तारखेला तारीख ठेवलेली.
नाही, पण कोर्टाने तुमच्या ह्याच्यावरच दुसरी ऑर्डर केली की.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.